हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या गुरुवार चोवीस जुलैच्या एपिसोडमध्ये ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आलंय. ईश्वरी खूप दुःखी झालीये आणि रडू लागलीये. मग नेमकं असं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर, मी खूप खुश आहे. जशी प्रत्येक मुलगी लग्न जमल्यानंतर खुश असते ना, तशी मीही खुश आहे. एक ना एक दिवस मला लग्न करायचंच होतं आणि त्यात जर माझ्या आईबाबांनी माझ्यासाठी एखादा मुलगा निवडलाय तर तो नक्कीच माझ्यासाठी योग्य असेल. मी आयुष्यभर त्याच्याशी सुखी संसार करेल अशी मला खात्री आहे. त्यामुळे इतर मुलींसारखी मी सुद्धा खुश आहे. हे ऐकून अर्णवला खूप वाईट वाटतं. अर्णव ईश्वरीला विचारतो, मी तुला शेवटचं विचारतोय, या लग्नापासून तू खुश आहेस ना? तेव्हा ईश्वरी हो असं उत्तर देते. अर्णवला खूप वाईट वाटतं. अर्णव हा पाठमोरा होतो आणि म्हणतो, मी घरी चाललोय, तुला सुद्धा घरी जायचं असेल ना, चल मी तुला ड्रॉप करतो. तेवढ्यात ईश्वरी त्याला विचारते, सर तुमचंही लावण्या ताईशी लग्न होतंय, तुम्ही सांगा ना, तुम्ही या लग्नापासून खुश आहात का? अर्णव क्षणभर थांबतो पण काही न बोलता तेथून निघून जातो. ईश्वरीला प्रश्न पडतो की अर्णव सरांनी उत्तर का नाही दिलं. त्यानंतर अर्णव हा ईश्वरीला घरी सोडतो आणि म्हणतो, ईश्वरी तुझं घर आलंय, उतर आता. तर ईश्वरी त्याला विचारते, सर तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. तुम्ही तर मला विचारलं की तू या लग्नापासून खुश आहेस का, मी उत्तरही दिलं, पण मी आता तुम्हाला विचारते की तुम्ही तुमच्या लग्नापासून खुश आहात का, तर तुम्ही त्याचं उत्तर नाही दिलं. तुम्ही मला स्वतःची मैत्रीण म्हणवताना, मग मैत्रिणीशी असं कुणी वागतं का? तर अर्णव म्हणतो, ईश्वरी आता तुझं लग्न होतंय आणि लग्न झाल्यानंतर सहसा मुलगा आणि मुलीचं मैत्रीचं नातं नाही टिकत. तर ईश्वरी म्हणते, नाही सर, आपल्याबद्दल असं नाही होणार, माझ्यावर अशी कोणतीही बंधनं नाही येणार. लग्नानंतर सुद्धा आपलं मैत्रीचं नातं असंच टिकून राहील, त्याची तुम्ही काळजी करू नका. आणि मी तुमचं नाव एकदम बरोबर ठेवलंय, तुम्ही खूप चिडखोर आहात, परंतु आता तुमच्या या चिडखोरपणाचा कोट उतरून ठेवा, कारण मला कळलंय या चिडखोर माणसामागे, या ए एस आर मागे अंजलीताई आणि आजीचा लाडका चिंटू आहे. तुम्ही हळवे आहात, दुसऱ्याची मदत करता, सगळ्यांवर प्रेम करता. तर अर्णव म्हणतो, मीही तुझं नाव योग्यच ठेवलंय, मिस बडबड, नुसती बडबड करत असते. आता आपण येथे बोलत बसलो ना तर रात्रीची सकाळ होईल आणि पुन्हा एकदा सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. तू आता जा. ईश्वरी अर्णवला बाय म्हणते. ती गाडीच्या खाली उतरते. तेवढ्यात तिला आईचा कॉल येतो आणि ती आईशी बोलू लागते. अर्णव विचार करतो, ईश्वरी माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, परंतु तू आता लग्नाला तयार आहेस ना, आणि ज्या मुलीवर माझं प्रेम आहे ती आनंदी आहे, यातच सगळं काही आलं. मी तुला कधीच सांगणार नाही की मी तुझ्यावर प्रेम करतो, असं म्हणून अर्णव तेथून निघून जातो. ईश्वरीही घरी जाते. ईश्वरी घरी पोहोचते तर आई बाबा खूप टेन्शनमध्ये असतात. बाबा आईला सांगतात की मी दोन तीन लोकांकडे शब्द टाकलाय, पण लवकरात लवकर पैसे मिळायला हवेत. ईश्वरी म्हणते, आई बाबा तुम्ही मला काहीही सांगत नसला तरी मला माहिती आहे की पैशांची अडचण आहे ना, जर असं असेल तर आपण साखरपुडा दोन तीन दिवस पुढे ढकलूया, काय फरक पडतो. तर बाबा म्हणतात, त्याची काहीही गरज नाहीये, सगळी व्यवस्था होईल, तुझा साखरपुडा हा मुहूर्तावरच होईल. ईश्वरी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते, माझ्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, आपण साखरपुडा पुढे ढकलूया. परंतु आई आणि बाबा यासाठी तयार होत नाही. तेवढ्यात आत्या घरी येते आणि चक्क बाबाच्या हातात पैसे ठेवते आणि म्हणते, दादा आता कशाचीही काळजी नाही, ईश्वरीच्या साखरपुड्यासाठी पैशांची व्यवस्था झालीये. सगळ्यांना खूप आनंद होतो. बाबा विचारतात, पण तू इतक्या लवकर पैसे कसे काय जमवलेस? कालपर्यंत तर कुणीही पैसे द्यायला तयार नव्हतं. आत्या सांगते, मी तुझीच बहीण आहे, काल लोकांकडे पैसे नव्हते, मी त्यांना सांगून ठेवलं, आज त्यांनी व्यवस्था केली आणि पैसे भेटले. चला आता आपल्याला खूप खरेदी करायची आहे, राकेशजीसाठी अंगठी घ्यायची आहे, कपडे घ्यायचे आहेत, ती तयारी आपल्याला करायला हवी. बाबा हे खूप खुश होतात. ईश्वरी आणि बाबा रूममध्ये निघून गेल्यानंतर सुप्रिया आत्याच्या हाताकडे पाहते आणि विचारते, तुझ्या हातातील सोन्याच्या बांगड्या कोठे गेल्यात? तू सोन्याच्या बांगड्या विकून हे पैसे आणलेत ना? आत्या म्हणते, जोरात बोलू नको, हो मी सोन्याच्या बांगड्या विकल्यात. जेव्हा माझ्यावर पतसंस्थेचं कर्ज होतं, ईश्वरीने मला किती मदत केली. जर आज मी तिला मदत करू शकले नसते तर मी स्वतःला कधीही माफ करू शकले नसते. हे ऐकून सुप्रियाच्याही डोळ्यात पाणी येतं, आत्याही रडू लागतात आणि दोघी एकमेकींना मिठी मारतात. इकडे राकेश हा डायनिंग टेबलवर बसलेला असतो. तेवढ्यात अर्णव तेथे येतो. अर्णवला पाहून राकेश विचारतो, तुझं लग्न ठरलंय ना, लवकरच साखरपुडा आहे, परंतु तू खुश दिसत नाहीये. अर्णव उत्तर देतो, मी लावण्या एवढाच खुश आहे, फक्त रात्रभर माझी झोप झाली नाहीये ना, त्यामुळे माझा चेहरा असा दिसतोय. राकेश त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, मला माहितीये तुला लावण्या आवडत नाही, पण मी असे अनेक कपल्स पाहिलेत जे लग्नानंतर एकमेकांवर खूप प्रेम करतात. तुझं आणि लावण्याचं सुद्धा नक्कीच असं होईल. तेवढ्यात वल्लरी तेथे येते आणि म्हणते, जावई बापू एकदम योग्य बोललात, अर्णव आणि लावण्या या दोघांचा खूप सुखाचा संसार होणार आहे, दोघे एकदम रोमॅन्टिक कपल असतील. आणि आता तुम्ही सुद्धा कोणतंही कारण काढायचं नाही. उद्या सकाळी दहा वाजता अर्णव आणि लावण्याचा लग्नाचा साखरपुडा आहे, तुम्ही हजर राहायचंय. महत्त्वाची मीटिंग आली म्हणून कोठेच जायचं नाही. हे ऐकून राजेशला मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, नाही मामी, मी कोठेही जाणार नाही, माझ्या लाडक्या साल्याचा साखरपुडा आहे ना, मी येथेच असेल. अर्णव तेथून निघून जातो. तर राकेश विचार करू लागतो, उद्या सकाळी दहा वाजता माझा सुद्धा साखरपुडा आहे, मी एकाच वेळेस दोन ठिकाणी कसं असणार, काहीतरी जुगाड करावा लागेल असा विचार तो करतो. वल्लरी त्याला विचारते, जावई बापू कसला विचार करताय? तर राजेश तिला खोटं सांगतो, मला एक केस जिंकायची आहे ना, त्याबद्दलच विचार करतोय.
थोड्याच वेळात राकेश हा लगेचच ईश्वरीच्या बाबांना फोन करतो आणि त्यांना सांगतो, बाबा एक रिक्वेस्ट करायची होती, उद्या मला एक महत्त्वाची मीटिंग आहे, आपण साखरपुडा सकाळऐवजी दुपारी केला तर चालेल का? बाबा म्हणतात, काहीच प्रॉब्लेम नाहीये, दुपारी दीड वाजेचा सुद्धा मुहूर्त आहे, आपण दुपारी साखरपुडा करूया, काहीच फरक पडत नाही. तर राकेश त्यांना म्हणतो, हो बरं होईल, साने गुरुजी सुद्धा गावावरून येणार आहेत ना, त्यांनाही यायला वेळ लागेल आणि पावसाचे दिवस आहेत, आपण तेवढा वेळ ठेवायलाच हवा. बाबा हो म्हणतात. राकेशला खूप आनंद होतो. उद्या माझी इंदुरी जिलेबी मला मिळणार आहे, तिच्या बोटात मी अंगठी घालेल आणि तिचा हात माझ्या हातात येईल, म्हणून राकेश म्हणजेच राजेश चांगलाच खुश झालेला असतो. तर इकडे अंजली ही मात्र टेन्शनमध्ये असते. अर्णव आणि लावण्याचा उद्या साखरपुडा आहे याबद्दल ती विचार करत असते. तेवढ्यात लावण्य तेथे येते आणि म्हणते, ताई मी अर्णवसाठी एंगेजमेंट रिंग घेतली आहे, पण तुम्हाला त्याची आवड माहिती आहे ना, तुम्ही सांगा ही रिंग त्याला आवडेल का? तर अंजली म्हणते, खरं बोललीस तू, मला अर्णवची आवड माहिती आहे आणि तू त्याला आवडत नाही. लावण्य हसू लागते आणि म्हणते, परंतु एक ना एक दिवस तो माझ्यावर खूप प्रेम करेल आणि मी हे तुम्हाला सिद्ध करून दाखवेल. तेवढ्यात वल्लरी तेथे येते आणि ती अंजलीला म्हणते, तू या सगळ्याकडे नको लक्ष देऊ, तू प्रेग्नेंट आहे, तुझी तब्येतही बरी नाहीये, तू तुझ्या तब्येतीकडे लक्ष दे आणि अर्णव आणि लावण्याच्या साखरपुड्याचं टेन्शन घ्यायची काहीही गरज नाहीये. अंजली म्हणते, कसं टेन्शन नाही घ्यायचं, मला माहितीये अर्णव त्याच्या इच्छेविरुद्ध हा साखरपुडा करतोय आणि मला हे पटलेलं नाहीये. तेवढ्यात अंजलीला चक्कर येते. वल्लरी तिला समजावून सांगते, पाहिलंस ना, तू तुझ्या तब्येतीची काळजी घे, त्यांच्या साखरपुड्याचं टेन्शन घेऊ नको. परंतु अंजली मात्र त्यांच्या साखरपुड्याचाच विचार करत असते. इकडे अर्णव त्याच्या रूममध्ये असतो. लॅपटॉपवर ईश्वरीचा फोटो असतो आणि तो फक्त ईश्वरीचाच विचार करत असतो. ईश्वरी आपल्या आयुष्यात नाहीये, उद्या तिचा साखरपुडा आहे हे सगळं आठवून तो खूप दुःखी होतो. ईश्वरी ही साखरपुड्याबद्दल खुश आहे हे तिने सांगितलं हे आठवून सुद्धा त्याला त्रास होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की लावण्या आणि अर्णव या दोघांचा साखरपुडा होणार, दोघेही एकमेकांच्या बोटांमध्ये अंगठी घालणार. तर दुसरीकडे हे सगळं होत असताना ईश्वरीच्या डोळ्यांमध्ये आपसुकच पाणी येईल आणि ती विचार करेल, हे असं का होतंय, मला का दुःख होतंय, अर्णव सर आणि लावण्याचा साखरपुडा होतोय याचा त्रास मला का होतोय. म्हणजे आता एकूणच अर्णव आणि लावण्याचा साखरपुडा तर झालाय, मग आता ईश्वरी आणि राकेशचा सुद्धा साखरपुडा होणार की अर्णव हा साखरपुडा थांबवणार, पुढे नेमका काय ट्विस्ट येणार हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.